काय आहे?
बघ ना.
त्या दिवशी बघितलेले काय वेगळीच होती. ए थांब, तीच आहे.
ठीक आहे का?
कस काय आणली?
त्या दिवशी तुला
मी तर घेऊन ठेवली होती वापस बघून म्हणजे.
तुला आवडली होती ना आणि पैसे नव्हते त्या दिवशी. ते लगेच तू तू म्हणलीस लय महाग व्हायला लागली, नको.
हा, म्हणूनच मी ठेवली होती वापस. हा ए बघू दे ना शिवांश, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. अरे वॉच आहे ती माझी, पप्पाने दिली मला.
थांब शिवांश, थांब.
हा बरं राहू दे, बघ पाडले त्यातले बेल्ट. पैसे नव्हते त्या दिवशी म्हणून मी घेतली नव्हती, मी ठेवली आणि मग ते हँडवॉश आणि ते घेऊन आले.
छान आहे.
का मग तुम्ही कसं काय आणलं? तुम्हाला कसं, मी तर तुम्हाला म्हटलं बी नव्हतं की घ्या म्हणून किंवा मला आवडली मला घ्यायची म्हणून. मग काय दिसलं होतं?
मला तुझ्या डोळ्यात दिसलं होतं ना, हिला घ्यायची पण पैशामुळे घ्याय नाही.
अयो दाखवा इकडं शिवाय, दाखव दाखव ना आपल्या आपल्या सगळ्यांना दाखव की कशी छान आहे म्हणून. हा तिचं चार्जर, तिचे हे बेल्ट हरपते ना. किती सुंदर आहे बघा. Thank you.
Welcome.